सायबर क्राईमद्वारे महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचे हजारो कोटी रुपये गेल्या वर्षभरात लुबाडले गेले आहेत. लाखो बेरोजगार युवा तरुण खोट्या आमिषाला बळी पडून या दुष्टचक्रात अडकून बर्बाद झाले आहेत. सायबर गुन्हेगारांच्या टोळ्या व्यवस्थेपेक्षा अधिक अद्ययावत आहेत की काय अशी शंका येत आहे आणि म्हणूनच महाराष्ट्राचा सायबर क्राईम विभाग अधिक अद्ययावत, आधुनिक व सक्षम करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र काँग्रेसचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सदर निवेदनात विषय मांडताना महाराष्ट्रात सन दोन हजार तेवीसमध्ये सायबर गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले असून दर तासाला शंभर गुन्हे घडत आहेत. याद्वारे गोरगरीब, कष्टकरी, कामगार जनतेचे हजारो कोटी रुपये गुन्हेगारांनी लुबाडले आहेत. यामुळे लाखो नागरिक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होऊन बर्बाद झाले आहेत व त्यांचे घर संसार देशोधडीला लागले आहेत. सोलापुरात mega fund, chit fund, crowd fund या नावे बोगस कंपन्यांनी सुमारे दोन हजार कोटी रुपयांची फसवणूक केली आहे. यामध्ये बहुतांश बाधित हे बेरोजगार तरुण व विद्यार्थी असून या तरुण पिढीने घरातून पैसे चोरून, दागिने विकून, मोबाईल, गाडी गहाण ठेवून पैसे गुंतवले व खोट्या आमिषाला बळी पडून लुबाडले गेले आहेत. विशेष म्हणजे या तरुणांना नेमकं कुणी फसवलंय हे सुद्धा माहीत नाही. इतकी विदारक अवस्था आहे. चोरी, खंडणी, दरोडा, खून करणे याऐवजी अधिक सोप्या मार्गाने जलद गतीने तंत्रज्ञानाच्या आधारे ओ टी पी मागून बँक के वाय सी, वीज बंद, कर्ज मंजुरी, विमा हप्ता, बक्षीस लागले, mobile, D T H recharge अशी एक ना अनेक वेगवेगळी खोटी कारणे सांगून जनतेला रोजच लुबाडत आहेत. पण दाद ना फिर्याद अशी स्थिती आहे. राज्यात सायबर गुन्हेगारीने उच्छाद मारलाय. खरं तर पुरोगामी, विज्ञानवादी, समाज सुधारकांच्या महाराष्ट्रात दिवसाढवळ्या निष्पाप लोकांच्या लुबाडणुकीचे थैमान रोखणे अत्यंत आवश्यक आहे. तंत्रज्ञानाच्या साह्याने ही माजवलेली लूट राज्याच्या लोककल्याणकारी प्रतिमेला काळीमा फासणारी आहे. महोदय, महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून आपण जनतेच्या लुबाडणुकीची गांभीर्याने नोंद घ्यावी व सायबर क्राईम विभाग अत्यंत अद्ययावत, आधुनिक व सक्षम करून या सायबर गुन्हेगारीला आळा घालावा. गुन्हेगारी टोळ्या उद्ध्वस्त करून हरामखोरांना जेरबंद करावे आणि राज्यातील जनतेला सुरक्षेचा दिलासा द्यावा अशी मागणी महाराष्ट्र काँग्रेसचे सेक्रेटरी ॲडव्होकेट मनीष गडदे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.